तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे छोटी कारली, भरलेली कारली. तर तुम्ही बघू शकता, एकदम मस्त अशी कवळी कारली भेटली मला छोटी छोटी. तर हे मी कट करून थोडे पाण्यामध्ये एक पाच मिनिटासाठी शिजवून घेणार आहे, जास्त नाही, थोडेसे. आणि नंतर मग हे वाटण करून घेणार आहे, त्याला भाजून मग वाटणार आहे. तर आपण साहित्य बघूया. तर हे मी शेंगदाणे घेतले थोडेसे, खोबरं लागेल आपल्याला. जेवढं तुम्हाला रस्सा किंवा थोडं सुकं बनवायचं त्या हिशोबाने वाटण घ्या. तर खोबरं लागेल, थोडीशी कोथिंबीर, कांदे थोडेसे चिरून घेणार आहे मी भाजायसाठी, लसूणच्या पाकळ्या आणि ह्या छोटासा आल्याचा तुकडा. तर हे सर्व साहित्य मी भाजून घेत आहे. तर या थोड्याशा पाण्यामध्ये मी मीठ टाकून हे कारले हे बघा असे कट करून घेतले आहे. हे बघू शकता तुम्ही, असे मध्ये कट करून घेतले आहे. हे बघा, तर हे सर्व कारले मी एक पाच मिनिटासाठी शिजवून घेत. आता आपण मसाला भाजून घेऊया. शेंगदाणे आपण पहिले भाजून घेणार आहोत. शेंगदाणे छान भाजले आहे, आपण काढून घेऊया आणि खोबरं भाजायला घेऊया. हे पण छान स्लो गॅसवर खरपूस भाजून घेऊया, जास्त काळं नाही होऊ द्यायचं. खोबरंही छान भाजलं आहे, तर आपण कांदा टाकून घेऊया. खोबरं खोबरंही छान लाल, कांदाही छान भाजला गेला आहे. आता मी हे सर्व थंड करून घेऊन वाटण करून घेत आहे. हे सर्व मी थंड करून वाटण करून घेत आहे. अगोदर आपण खोबरं वाटून घेणार आहोत, कारण खोबरं झाडं नको राहायला. खोबरं मी असं वाटून घेतलं आहे. आता शेंगदाणे सालासकट टाकणार आहे, कारण सालाची एक वेगळी चव असते. तर वाटणलाच आणखीन अगोदरच वाटणला खूप छान चव येते, तर भाजीला किती छान चव येणार. त्यासाठी साल काढायची नाही, सालासकटच वाटण करायचं कुठल्याही भाजीचं.
खोबरं शेंगदाणे वाटून घेतले. आता हे कांदे काळे केलेले आपण, लसूणच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर, याचंही थोडंसं पाणी टाकून वाटण करून घेत आहे. हे बघा, वाटण करून घेतलं आहे मी. कारली शिजली आहे तर मी हे पाणी कारली काढून घेते पाणी काढण्यासाठी आणि थंड झाल्यावरती त्याचं पाणी काढून घेणार आहे. हे कारल्याचं पाणी सुद्धा खूप पौष्टिक असतं. हे पिल्यामुळे पित्त होत नाही. कुणाला पचनाचा त्रास असेल त्याने हे शिजवलेलं कारल्याचं पाणी प्यायचं. अगोदर थोडं मीठ कमी टाकायचं म्हणजे पिल्या जाणार. तर हे पौष्टिक आहे. तर हे कारले असे पिळून घ्यायचे. हे बघा, हलक्या हाताने. कढई तापवायला ठेवली आहे. तर आपण तेल टाकून घेणार आहोत. तर ह्या कारल्याच्या भाजीला तेल चांगलं टाकलं की कारलेही खूप छान लागतात, त्याच्या भाजीला आणखीन चांगला टेस्ट येतो. तर तेल छान तापवून घेऊया आपण आणि आपण हे केलेलं वाटण जे आहे ते तेलामध्ये टाकून घेणार आहोत. तेल तापलं आहे, थोडीसे जिरं टाकून घेत आहे. मी मोहरी नाही टाकत, तुम्ही टाकत असाल तर टाकू शकता. थोडीशी हिंग आणि हे वाटण मी टाकून घेत आहे. वाटण छान आपण परतून घेऊया. मसाला फ्राय होतोय, आपण त्याच्यामध्येच आपले मसाले टाकून घेऊया बाकीचे. थोडीशी हळद, गरजेनुसार लाल तिखट, थोडासा गोडा मसाला, थोडासा गरम मसाला. छान आपण एक एकजीव करून घेऊया आणि मसाल्यामध्ये छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मसाला छान फ्राय झाला की भाजीला आणखीन चव येतो आणि कारल्यामध्ये आपण हा मसाला मुरवण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्हाला कारल्याच्या पाण्याचे फायदे सांगितले, कारल्याचेही तसेच फायदे आहेत. कारलं आरोग्यासाठीही उत्तमच आहे, अधूनमधून खायला पाहिजे, आरोग्यदायी आहे. फारसे लोकांना आवडत नाही कारलं, पण ह्या पद्धतीने करून बघा, नक्की आवडेल. आता ह्या मसाल्यामध्येच मी मीठ टाकून घेत आहे, जेणेकरून कारल्यामध्ये हा पूर्ण मसाला छान मुरला जाईल.
तुम्ही बघू शकता खूप छान असा आपल्या मसाल्याला कलर आला आहे. तर ह्या मसाल्यामध्येच मी हे कारले टाकून घेत आहे. सर्व आपण एकजीव करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता असंही खूप सुंदर वाटतं हे कारल्याची भाजी. अशी सुकी सुद्धा तुम्ही बनवू शकता फक्त वाटणमध्ये. हे बघा किती छान दिसते आहे, मस्त. पण मी थोडं पाणी टाकणार आहे, चपाती भाकरी संग खाता येईल असं. थोडं गरम पाणी टाकून घेणार आहे मी. हे मसाल्याच्या भांड्यामध्ये मी मसाला राहिलेला म्हणून याच्यामध्येच मी थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं आहे. आणि याला छान आपण एकत्र करूया, जेणेकरून मसाला छान सर्व कारल्यांना सुद्धा लागला जाईल. तर हे बघा मस्त असा दाटसर रस्सा आलाय. याला एक दोन मिनिटं मी उकळ काढून घेणार आहे. आणि खूप सुंदर लागते ही भाजी, खूप छान लागते, जराही कडू लागत नाही. तुम्ही त्याच्यात थोडासा गूळ टाकू शकता, तुम्हाला कडू जास्त लागत नसेल, पण नाही लागत ही भाजी जास्त कडू वाटणमध्ये असल्यामुळे आणि आपण त्याला थोडं शिजवून घेतल्यामुळे. त्याला आपण थोडंसं आटवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते ही भाजी. तुम्ही बघू शकता खूप छान असा स्मेल येतोय या भाजीला. वाटते की नाही मटणासारखी? तर तुम्हाला माझी कारल्याची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. असेच छान छान रेसिपीज घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.